बघा, पाचशे पस्तीस रुपयामध्ये काही नोटा वीस रुपयाच्या व काही पाच रुपयाच्या नोटा आहेत. तर वीस रुपयांच्या जास्तीत जास्त किती नोटा असू शकतात असा दर्शनी अवघड मात्र अगदी सोपा असलेला प्रश्न सोडवायचा कसा? इथं वीस रुपयाच्या जास्तीत जास्त नोटा किती असू शकतात पाचशे पस्तीस रुपयामध्ये? लेकरांनो लक्ष द्या, कधी कधी एखाद्या सोप्या प्रश्नाला मुद्दाम आमचं मन अवघड स्वरूप देते. करायचं काय सर, याचं बेसिक सांगा. आता काय याचं बेसिक आहे? याचं मर्म असं आहे लेकरांनो की या वीस रुपयाच्या जास्तीत जास्त नोटा किती असू शकतात, म्हणजे इथं या पाचशे पस्तीसला असा भाग द्या की उरलेली कमीत कमी, काही गोष्टी लक्षात घ्या, या पाचशे पस्तीसला या वीस रुपयानं असा भाग द्या या वीसला भाजक करून की जी उरणारी बाकी आहे ती कमीत कमी असावी आणि पाचच्या पटीत असावी. उरणारी कमीत कमी बाकी पाचच्या पटीत असावी हे या प्रश्नाचं मर्म. म्हणजे वीस गुणीला सव्वीस जर केलं तर सव्वीस दोन्ही बावन्न म्हणजे पाचशे वीस होतात आणि बाकी उरते सर फक्त पंधरा. आता या पंधराला या वीसनं भाग जात नाही आणि पंधरा ही संख्या पंधरा ही संख्या लेकरांनो पाचच्या पटीत आहे. म्हणून वीसच्या जास्तीत जास्त नोटा किती हा जो असू शकतात असा जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर सव्वीस नोटा. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर गेल्या कित्येक दिवसांपासून राबतात, कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही, लक्षात घ्या. ग्रुपमध्ये आम्ही दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतो. अभ्यासली गेलेली सर्व प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात, लक्ष द्या. ग्रुपमधील कित्येकांना भरघोस यश मिळालं, मिळत आहे, मिळत राहील, लक्ष द्या. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकता. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका तुम्हाला विचारता येतील. आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. नाणी नोटा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.